नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावती आपल्याकडे आहेत आणि काही बाजार समित्यांमध्ये कापसाला किती भाव मिळाला, चला सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे गजानन. कापूस विकणाऱ्या शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे नाव आहे सागर दिनकर ढाकरे, गाव आहे मुंडगाव. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये. बाजार समिती राळेगाव, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार एकशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार आठशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे तेहतीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आहे सहा हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सात हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आलेली तीन हजार आठशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.